श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे हनुमान जन्मोत्सव. त्याचबरोबर या दिवशी चैत्र पौर्णिमा देखील आहे. तर हनुमान जन्मोत्सव या निमित्तानं आपण काही उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे हा एक उपाय आपण आपलाच करायचा आहे. बघा, स्वतःवरून एक वस्तू जी आहे ती उतरवून टाकायची आहे. तर ती वस्तू काय उतरवायची आहे, त्याचबरोबर उतरवताना कुठले शब्द बोलायचे आहेत. तर बघा, त्याआधी जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल किंवा विटाळ असेल, सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर तुम्ही ज्या महिला बघा गर्भवती आहेत, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत, त्यांनी देखील हा उपाय जो आहे तो अजिबात करू नये. हा जो उपाय आहे तो स्वतःवर करायचा आहे. हा उपाय बघा घरातच करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात बघा मारुतीचा फोटो असेलच असे नाही, तर घरात श्रीरामांचा फोटो असेल किंवा श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता. किंवा काहीच नाही तर बघा आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, तर आपल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो सायंकाळी करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, नैराश्य आहे, संकट, दुःख जे आहे ते तुमच्या आयुष्यातील निघून जाऊन सुखाचे दिवस जे आहे ते सुरू होतील. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील आहे. तर या दिवशी सायंकाळी आपणच बघा हा उपाय स्वतःसाठी करायचा आहे, आपण आपलाच हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी एक नारळ जो आहे तो घ्यायचा आहे. तो बघा सोलायचा नाही, जसा आहे ना तसाच तो घ्यायचा आहे आणि स्वतःभोवती डोक्यापासून बघा खाली 7 वेळा गोल गोल उतरवायचा आहे. 7 वेळा हा डोक्यापासून स्टार्ट करायचा आहे, पायापर्यंत देवासमोर बसायचा आहे, आसन घेऊन बसा आणि त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत असा गोल गोल 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. आणि हे करत असताना आपण सर्व बघा जो मनात विचार जो आहे तो पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे. जसं की बघा, माझ्या आयुष्यात सर्व काही चांगल्याच गोष्टी आहेत, मी कामात अतिशय प्रगती करणार आहे, मी यशस्वी झालेलो आहे, माझा जर बघा व्यवसाय धंदा खूप छान चाललेला आहे, खूप चांगला चालणार आहे, माझा बघा पुन्हा माझ्या जीवनात कोणत्याच अडचणी, संकट, दुःख येणार नाही. सकारात्मक विचार जो आहे तो करायचा आहे. असं नाही की मला खूप दुःख आहे, मी खूप संकटात आहे, असं बोला की मी खूप सुखात आहे, माझ्या आयुष्यात काहीच संकट नाही, असं बघा असं बोलताना हा 7 वेळा नारळ उतरवायचा आहे व त्यानंतर तसाच तो नारळ घेऊन मारुती रायांच्या मंदिरात जायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना तुम्हाला बघा कोणाशीही बोलू नका. त्याचबरोबर तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरात जाताना पाठीमागे देखील वळून पाहू नका जाताना, त्याचबरोबर येताना देखील कोणासोबतच बोलू नका. हा नारळ मंदिरात नेऊन तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही बघा स्वतःच ठेवायचा आहे, स्वतःच उतरवायचा आहे. त्यानंतर मंदिरात जाऊन हा स्वतःच नारळ तिथे जाऊन ठेवायचा आहे. बघा इतर कोणाला ठेवायला देऊ नका. मारुती रायाच्या चरणाजवळ तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, समस्या दूर करा. बघा हे करून झाल्यानंतर मंदिरात बसूनच तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण किमान एक वेळा तरी करायचं आहे. जास्तीत जास्त वेळा करता आलं, त्यात 11 वेळा करता आलं तर अतिशय उत्तम. बघा मारुतीरायांच्या चरणाजवळ जर तुम्हाला हा नारळ तिथे नाही अर्पण करता आला तर मारुतीरायाच्या मंदिरात तुम्ही कुठेही ठेवू शकता तरी चालणार आहे. कारण अर्थात त्या दिवशी गर्दी असणार आहे. बघा प्रत्येकालाच मारुतीरायाच्या चरणाजवळ हा नारळ ठेवणं शक्य होईलच असं नाही, म्हणूनच मंदिरात तुम्ही कुठेही ठेवला आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण मात्र आवर्जून करायचं आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. अर्थात अगदी श्रद्धेने विश्वासाने हा उपाय करायचा आहे. कुठलीही सेवा किंवा उपाय करताना विश्वास आणि श्रद्धा ही बघा हवीच, त्याचं फळ ते मिळतंच. हा अतिशय प्रभावी हा उपाय आहे. त्याचबरोबर या दिवशी दिवसभरात किमान एकदा तरी मारुती स्तोत्र नक्की पठण करा. त्याचबरोबर रामरक्षाचं फलश्रुतीसहित तुम्ही पठण करा. ज्या ज्या घरात बघा रोज रामरक्षा म्हटलं जातं त्या त्या घरात कधी भूत बाधा पिशाच, कधीही वाईट नजरदोष आहे, वाईट बाधा आहेत, त्या कधीही मारुती राया त्या घरावर संकट दुःख कधीही येऊ देत नाही. इतक्या ताकद त्या मारुती स्तोत्रामध्ये आहे, रामरक्षामध्ये आहे. आपण नेहमीच बघा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काही उपाय करत असतो. त्याचबरोबर शनिवारी बघा हनुमानाला जातो, तेल अर्पण करतो, परंतु हनुमान जयंती या दिवशी रुईच्या पानांची माळ अर्पण करतो. हा बघा हा देखील हा खास उपाय आहे. आणि त्याचप्रमाणे हा नारळाचा जो उतारा आहे तो उतरून टाकायचा आहे, तो स्वतःसाठी आपण स्वतः स्वतःसाठी करायचा आहे. बघा इतरांसाठी तर आपण खूप काही करत असतो, पण स्वतःसाठी करण्यासाठी हा खूप खास दिवस आहे. याचे फळ हे नक्कीच बघा कैक पटीने मिळतं, त्यामुळं हा उपाय नक्की करा. तुमच्या आयुष्यात कितीही कठीणातील कठीण समस्या असू द्यात, अडचणी असू द्यात, काही साडेसाती असू द्या, यासारखे दोष देखील नक्की कमी या उपायाने होतात. हा अगदी साधा सोपा असा उपाय आहे. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय चालत नसेल, कोणते काम अपूर्ण असेल तर ते देखील ते नक्कीच बघा तुमचं काम जे आहे ते यशस्वी, त्याचा मार्ग जो आहे तो तुम्हाला मिळेल. सतत अडथळे येत आहेत, व्यवसायच बंद पडला आहे म्हणजे काय तर निगेटिव्हिटी आहे, तर यासाठी हा उपाय खूप खात्रीशीर आहे. बघा आयुष्यातील नैराश्य निघून जाण्यासाठी सुखाचे दिवस सुरू होणार आहेत, त्यासाठी स्वतःवरून ही वस्तू जी आहे ती उतरवून टाकायची आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.